Ram हे नाव केवळ एक शब्द नाही, तर तो शाश्वत ऊर्जा, श्रद्धा आणि भक्तीचे स्वरूप आहे. राम नामाच्या सतत जपाने मनशांती, संकटावर विजय आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. असं म्हणतात की राम नावाचा एक जप हजारो मंत्रांच्या जपा इतका प्रभावी असतो. रामाचे नामस्मरण केल्याने अद्भुत चमत्कार होतात. नैराश्य आणि चिंता देखील नियंत्रित करता येते. भारतीय संस्कृतीत भगवान रामाच्या नावाचा जप करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रामनाम जपाचे चमत्कारिक फायदे जाणून घेणार आहोत, जे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक जीवन सुधारण्यास मदत करू शकतात. आपल्या संस्कृतीत भगवान रामाचे नाव जपणे महत्त्वाचे मानले जाते. हनुमान जे भगवान रामाचे उत्कट भक्त आहेत, ते देखील सतत श्रीरामाचे नाव जपत असतात. रामाची भक्ती नेहमीच त्यांच्या मनात सुरू असते. याशिवाय भगवान शिव देखील भगवान रामाचे नाव जपतात, ज्यामुळे आपल्याला रामाच्या नावाचा महिमा किती अद्वितीय आहे याचे संकेत मिळते. राम नामाचा जप केल्याने शारीरिक आणि मानसिक फायदे होतात. जे फक्त राम हा उच्चार करतात त्यांच्या शरीरात संपूर्ण विश्वाच्या शक्ती प्रवेश करत असते. र हे अक्षर उच्चारताना तोंड उघडल्याने आणि म हे अक्षर उच्चारताना तोंड बंद केल्याने या ऊर्जा शरीरात संक्रमित होत असतात. आरोग्याच्या समस्यांनी ग्रस्त असलेल्या लोकांनी दररोज राम नामाचा जप करावा, यामुळे ते निरोगी होऊ शकतात. जर तुम्ही राम नामाचे स्मरण केले आणि एकशे आठ वेळा अजपा जप केला तर तुम्हाला जीवनातील सर्व अडचणींपासून मुक्तता मिळते. अजपा जप करून रक्तदाब, नैराश्य आणि चिंता यासारख्या इतर शारीरिक आणि मानसिक आरोग्य समस्यांवरही नियंत्रण ठेवता येते. जर तुम्ही तीन महिने नियमितपणे याचा सराव केला तर तुम्हाला चांगले परिणाम दिसून येतील. वैज्ञानिकदृष्ट्याही रामनाम जप केल्याने शरीरातील कंपनं सुधारतात, ज्यामुळे मज्जासंस्था बळकट होते. त्याचबरोबर दररोज सकाळी सूर्योदयानंतर रामनामाचा जप केल्यास शरीरातील ऊर्जा वाढते असं म्हणतात. यामुळे हृदयविकाराचे संकट देखील कमी होते. शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढते. थकवा, अशक्तपणा आणि चिडचिड दूर होते. तसेच बीपी, मधुमेह आणि चिंता असलेल्या लोकांनी रामनामाचा जप ध्यानासोबत केला तर त्यांना त्याचा खूप फायदा होतो. रामनाम जप केल्याने मन शांत होतं, तणाव दूर होतो आणि सकारात्मकता वाढते. जर तुम्हाला वारंवार चिंतेचा त्रास होत असेल, मन अस्वस्थ राहत असेल तर दररोज एकशे आठ वेळा राम राम असा जप करावा. त्याचबरोबर मन एकाग्र होत नसेल तर राम नाम लेखन सुरू करावं. यामुळे चिंता, दुःख आणि मानसिक अस्थिरता दूर होते. ध्यान आणि एकाग्रता वाढते आणि झोपेची गुणवत्ता देखील सुधारते.
झोपायच्या आधी रामनामाचा जप केल्यास अनिद्रा दूर होते असंही तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. रामनामाचे एक मोठे वैशिष्ट्य म्हणजे ते संकटामध्ये मानसिक धैर्य देते. जर घरात सतत संकट येत असतील, कामांमध्ये यश मिळत नसेल तर श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा अकरा किंवा एकवीस वेळा जप करावा. श्रीरामाचा मंत्र शत्रुनाशक आणि संकट विनाशक आहे. यामुळे कार्यसिद्धी होते, आयुष्यातील अडथळे दूर होतात, त्याचबरोबर आत्मविश्वास वाढतो आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. विशेषतः मंगळवारी आणि शनिवारी हा जप केल्याने जास्त लाभ होऊ शकतो असं तज्ज्ञ सांगतात. ramnaam हा पितृदोष आणि कुलदोष निवारणासाठी देखील प्रभावी उपाय मानला जातो. ram हा शब्द स्वतःच मोक्षदायी आहे. जर घरात सतत भांडणं, आर्थिक अडचणी किंवा काही न समजणाऱ्या समस्या असतील तर पितृपक्षात रोज एकशे आठ वेळा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करावा. यामुळे पितृ प्रसन्न होतात, घरात सुखशांती राहते, नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होतो. त्याचबरोबर श्राद्ध पक्षात ramnaam जप केल्याने पितरांचा आशीर्वादही मिळतो. ramnaam जप आर्थिक स्थिती सुधारू शकतो. जर कामधंद्यात अडचणी असतील, पैसा टिकत नसेल तर रामरक्षा स्तोत्र पठण करावे. तसेच श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने धनलाभ होऊ शकतो. यामुळे व्यवसाय आणि नोकरीत वाढ होते, आपली पैशांची अडचण दूर होते आणि घरात आनंद आणि समृद्धी टिकते. दर गुरुवारी आणि रविवारी ramnaam जप केल्याने विशेष फळ मिळते असं म्हणतात. याशिवाय रामाचे नाव आठवणाऱ्या लोकांना सकारात्मकता जाणवते आणि त्यांचे मन शांत राहते. रामाचे नाव लिहून ते पर्समध्ये ठेवल्याने संपत्ती वाढते असं म्हणतात. तसेच रामनामाचा जप केल्याने शनी आणि मंगळ दोषांचे परिणामही कमी होतात. ram हा शब्द अंतिम श्वास घेताना उच्चारला तर मोक्ष प्राप्त होतं असं म्हणतात. संत तुकाराम, संत एकनाथ आणि अनेक महात्म्यांनी शेवटच्या क्षणी ramnaam घेतलं होतं. असंही म्हणतात, रामनामाचा जप केल्याने व्यक्ती त्याच्या मृत्यूच्या वेळी वैकुंठाची प्राप्ती करत असतो. तसेच त्या व्यक्तीच्या जीवनात भक्ती, शांतता आणि मोक्षप्राप्ती होऊन त्याचे पुनर्जन्माचे चक्र थांबते. तुम्ही रामनामाचा जप सकाळी किंवा संध्याकाळी शांत जागी बसून करू शकता. तुळशी किंवा रुद्राक्षाची माळ हातात घ्यावी आणि मंत्राचा जप करावा. तुम्ही मनात मोठ्याने किंवा लेखन करून ramnaam जप करू शकता. दररोज एक विशिष्ट वेळ ठरवावी आणि न चुकता त्याच वेळी जप करावा. मित्रांनो, ramnaam जप ही सर्वात सोपी आणि प्रभावी साधना आहे. यात कोणतेही बंधन नाही. केवळ प्रेमाने, श्रद्धेने आणि सातत्याने जप केला तर जीवनात सकारात्मक बदल घडतात.
जर तुम्हाला रामनामाचा चमत्कारिक अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.